गेल्या वर्षीप्रमाणे यावर्षीही राजस्थान एकता मंचानं राजस्थान दिनानिमित्त ठाण्यात भव्य राजस्थान महोत्सवाचं आयोजन केलंय. हा उत्सव 30 मार्च रोजी वर्तकनगर येथील रेमंड ग्राउंडवर राजस्थानातील 36 समुदायांच्या लोकांच्या उपस्थितीत थाटामाटात साजरा केला जाणार आहे. काल आयोजित पत्रकार परिषदेत राजस्थान प्रगती मंडळाचे अध्यक्ष राकेश मोदी यांनी ठाणे आणि जवळच्या जिल्ह्यातील सर्व राजस्थानी आणि सनातनी बांधवांना एकत्र करण्यासाठी मंचानं हा कार्यक्रम आयोजित केल्याचं सांगितलं. गेल्या वर्षीप्रमाणे यावर्षी हा कार्यक्रम ठाणे, कल्याण, नाशिक आणि नागपूरसह महाराष्ट्रातील विविध भागात साजरा केला जाईल. कार्यक्रमात समाजातील महिलांकडून विविध पारंपरिक नृत्य, घुमर आणि इतर नाटकं सादर केली जातील. तसंच प्रसिद्ध नृत्यांगना वरका पंडित, सिमरन, मेहुल जोसेफ आणि नीलू यांच्याकडून विविध नृत्य सादर केली जातील आणि गायिका भावना पंडित, रवी जैन यांच्याकडून विविध शौर्यगीतं आणि पारंपरिक संगीत साजरं केलं जाणार आहे. या कार्यक्रमात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, वाहतूक मंत्री प्रताप सरनाईक, वनमंत्री गणेश नाईक, राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा, उपमुख्यमंत्री दिया कुमारी, नगरविकास मंत्री जबर सिंग खर्रा, खासदार नरेश म्हस्के, भाजपचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, आमदार संजय केळकर, निरंजन डावखरे, माजी आमदार रवींद्र फाटक आणि इतर महान व्यक्ती प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार असल्याची माहिती फोरमचे अध्यक्ष कपूर रामावत यांनी दिली आहे. त्यांना राजस्थान गौरव पुरस्कारानंही सन्मानित केलं जाणार आहे. या कार्यक्रमात समाजात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या विविध क्षेत्रातील मान्यवरांना राजस्थान गौरव पुरस्कारानं सन्मानित केलं जाणार आहे. त्यामध्ये मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी, केडीएमसीचे आयुक्त इंदुराणी जाखड, IPS अधिकारी सत्यनारायण चौधरी, IAS अधिकारी आणि मुंबई कलेक्टर निधी चौधरी, गायीच्या सेवेला समर्पित आणि टिपटॉप प्लाझा हॉटेलचे मालक मनोज शहा, संपूर्ण देशात CA परीक्षेत प्रथम क्रमांक मिळवणारे यश मेहता आणि पर्यावरण कार्यकर्ते पियुष चौहान यांच्यासह विविध मान्यवरांचा सन्मान केला जाणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे.
कौन सी तारीख को रहेगा और क्या इसकी विशेषता रहेगी?
राजस्थान विकास मंच द्वारा 30 मार्च को रेमंड के ग्राउंड पे एक अति भव्य राजस्थानी महोत्सव का आयोजन किया गया है, जिसमें राजस्थानी संस्कृति, राजस्थानी कल्चर और राजस्थानी प्रोग्राम और राजस्थानी समाज के विभूषित लोगों को सम्मानित किया जाएगा, जिसमें राज्य के मुख्यमंत्री देवेंद्र जी फडणवीस, राज्य के उप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जी, प्रताप जी सरनाईक, नरेश जी मस्के, संजय जी केलकर, निरंजन जी डावखरे, चंद्रकांत जी बावनकुले जी और तमाम राजनीतिक क्षेत्र के, सामाजिक क्षेत्र के और अधिकारी वर्ग के लोग इसमें उपस्थित रहेंगे।
शाम को 5 बजे से राजस्थानी महोत्सव में राजस्थान की महिलाओं द्वारा विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित किया जाएगा। उसी बीच में आए हुए सभी गण्यमान्यों का सम्मान किया जाएगा और रात को 10-11 बजे तक ये प्रोग्राम चलेगा, जिसमें समाज के आपके माध्यम से मैं तमाम थाने के राजस्थानी भाइयों से निवेदन करूंगा कि ज़्यादा से ज़्यादा संख्या में उपस्थित रहते इस कार्यक्रम की शोभा बढ़ाए।
किन किन लोगों को सम्मानित किया जाएगा, कौन से मुख्य प्रमुख आने वाले हैं?
इसमें हमारे महाराष्ट्र के सचिव भूषण जी गगरानी साहब, इनका सम्मान हम लोग कर रहे हैं। साथ ही साथ में सत्यनारायण चौधरी जी, इनका हम सम्मान कर रहे हैं। कल्याण डोंबिवली महानगर पालिका की आयुक्त इंदु रानी जी जाखड़, इनका हम सम्मान कर रहे हैं। और साथ ही साथ में समाज में अलग अलग क्षेत्रों में उल्लेखनीय कार्य, कोई उद्योग में, कोई संस्कृति में, कोई एजुकेशन में, ऐसे करके तकरीबन 15 एक लोग समाज के विभूषितों का हम सम्मान कर रहे हैं, जिसमें राजस्थान गौरव, उद्योग रत्न, समाज रत्न, राजस्थान शिरोमणि, ऐसे अलग अलग पुरस्कारों से उनको अलंकृत कर रहे हैं।
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
ठाणे महानगरपालिकेच्या कारभारात गतिमानता आणि पारदर्शकता यावी या उद्देशातून ई ऑफिस प्रणाली लागू करण्याचा निर्णय प्रशासनानं घेतलाय. या निर्णयामुळे पालिका अधिकारी आणि कर्मचारी नागरिकांच्या अर्जासह विविध प्रकल्पांच्या प्रस्ताव ऑनलाईनद्वारे हाताळणार असून येत्या 1 एप्रिलपासून ही प्रणाली लागू करण्यासाठी पालिकेनं विविध विभागातील कर्मचाऱ्यांना गेल्या काही दिवसांपासून प्रशिक्षण देण्यास सुरुवात केली आहे. या प्रणालीमुळे पालिकेनं कागदविरहित कामकाजाच्या दिशेनं पहिलं पाऊल टाकल्याचं चित्र आहे. पालिका आयुक्त सौरभ राव यांनी नुकताच सादर केलेल्या अर्थसंकल्पात काही महत्त्वाच्या घोषणा केल्या होत्या. त्यामध्ये ठाणेकरांना पालिका मुख्यालय किंवा प्रभाग समिती कार्यालयात यावं लागू नये यासाठी ऑनलाईन सेवा उपलब्ध करून देण्यात येईल. तसंच ठाणे महापालिकेच्या कारभारात गतिमानता आणि पारदर्शकता यावी यासाठी ही प्रणाली लागू करण्यात येईल अशा घोषणा राव यांनी केल्या होत्या. त्याची अंमलबजावणी आता येत्या 1 एप्रिलपासूनच करण्याचा निर्धार पालिका प्रशासनानं केला असून त्याची तयारी गेल्या काही दिवसांपासून पालिका प्रशासनाकडून सुरू असल्याचं चित्र आहे.
शासनाच्या NIC या संस्थेच्या माध्यमातून ठाणे महापालिका प्रशासन ई प्रणालीची अंमलबजावणी करणार आहे. या प्रणालीद्वारे विविध प्रस्तावांच्या नस्तींवर संबंधित अधिकारी ऑनलाईनद्वारे मान्यता देणार आहेत. त्यामुळे हे कामकाज कसं करायचं याचं प्रशिक्षण महापालिकेच्या विविध विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना महापालिका मुख्यालय तसंच माजिवडा येथील URCTच्या कार्यालयात दिलं जात आहे. NIC या संस्थेचे 4 अधिकारी हे प्रशिक्षण देत असून ही प्रणाली येत्या 1 एप्रिलपासून नागरी सुविधा केंद्रात सुरू करण्याचा पालिकेनं निर्धार केलाय. यामुळे प्रस्तावाची नस्ती किंवा नागरिकांकडून प्राप्त झालेल्या अर्जांवर संबंधित अधिकाऱ्यांनी काय कार्यवाही केली यावर वरिष्ठ अधिकाऱ्यांना देखरेख प्राप्त झाल्यावर अर्जांवर संबंधित अधिकाऱ्यांनी काय कार्यवाही केली यावर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी देखरेख ठेवणं शक्य होणार आहे. अनेकदा विविध प्रस्तावांच्या नस्ती पालिकेतून गायब झाल्याचं समोर आले. मात्र या प्रणालीमुळे नस्ती गायब होण्याचे प्रकार टळणार आहेत. या प्रणालीद्वारे मंजूर झालेले प्रस्ताव तसंच इतर महत्त्वाचे दस्तऐवज ठाणेकरांना महापालिकेच्या संकेतस्थळावर पाहता येणार आहेत. या प्रणालीसाठी महापालिकेच्या प्रत्येक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा एक शासकीय ईमेल ID करण्यात आला आहे, अशी माहिती पालिका सूत्रांनी दिली आहे. हॉर्न, प्रचंड वाहतूक कोंडी, बांधकाम साईटवरील गोंगाट तसं मोठ्या आवाजात गाणी वाजवणं या आणि अशा अनेक कारणांमुळे ठाण्याच्या ध्वनी प्रदूषणात प्रचंड वाढ झाली आहे. शहरातील 30 प्रमुख चौकांपैकी 14 स्पॉट धोकादायक ठरवण्यात आले आहेत. आवाजाच्या डेसिबलनं अक्षरशः 71 ओलांडले असल्यानं ठाणेकरांच्या कानाचे पडदे फाटणार असल्याची भीती तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. महापालिकेनं जाहीर केलेल्या पर्यावरण अहवालात ही धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. ठाणे शहरात दिवसेंदिवस वाढलेल्या लोकसंख्येमुळे ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दीत वाढ झाली आहे. त्यामुळे सार्वजनिक ठिकाणी मोठ्या आवाजात बोलणं, विनाकारण वाहनांचे हॉर्न वाजवणं, प्रत्येक 50 मीटर अंतरावर सुरू असलेली बांधकामं अशा विविध कारणांमुळे ठाणेकरांच्या अक्षरशः कानठळ्या बसू लागल्याचं अहवालात समोर आले. शांतता क्षेत्र, औद्योगिक क्षेत्र, व्यावसायिक क्षेत्र आणि निवासी क्षेत्रांमध्येही आवाजाच्या पातळीनं उच्चांक गाठला असल्याचं समोर आले. ध्वनीची तीव्रता जर 70 डेसिबलपेक्षा जास्त असेल तर मनुष्याच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो असा निष्कर्ष काढण्यात आलाय. मात्र 2022 आणि 23 या मागील 2 वर्षांच्या तुलनेत 2024 या वर्षात ध्वनीची तीव्रता 60 ते 71.5 डेसिबलपर्यंत पोहोचली असल्याची धक्कादायक बाब अहवालातून समोर आली आहे. दरम्यान शहरात ध्वनी प्रदूषण कमी करण्यासाठी पालिकेच्या प्रदूषण विभागाला उपाययोजना करण्याची गरज असल्याचंही नमूद करण्यात आलं आहे.
कोकण रेल्वे कॉर्पोरेशनचे भारतीय रेल्वेत विलिनीकरण करण्यास महाराष्ट्र शासनानं नुकतीच मान्यता दिली आहे. केरळ, कर्नाटक आणि गोवा राज्यही विलिनीकरणास अनुकूल असून रेल्वे मंत्रालयानं याबाबत तातडीनं ठोस पावलं उचलून कोकण रेल्वेच्या विलिनीकरणाला गती द्यावी अशी आग्रही मागणी खासदार नरेश म्हस्के यांनी संसदेत केली आहे. कोकण रेल्वेची स्थापना 1990च्या दशकात एका ऐतिहासिक पावलासारखी झाली. महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक आणि केरळ यांना जोडत पश्चिम किनारपट्टीच्या भागाला कोकण रेल्वेमुळे नवी गती दिली गेली. भारतीय रेल्वेनं यामध्ये 51% भांडवली गुंतवणूक केली, तर महाराष्ट्र 22%, कर्नाटक 15%, गोवा 6% आणि केरळ राज्य शासनानं 6% आर्थिक भागीदारी केली होती. वास्तविकतः मूळ करामध्ये 10 वर्षांच्या आत कोकण रेल्वे कॉर्पोरेशनचे भारतीय रेल्वेत विलिनीकरण होणं अपेक्षित होतं. मात्र दुर्दैवानं आजतागायत विलिनीकरण पूर्ण झाले नसल्याची खंत खासदार नरेश म्हस्के यांनी व्यक्त केली आहे. आज परिस्थिती अशी आहे की कोकण रेल्वेची क्षमता 175% वापरली जाते, परंतु नवीन प्रवासी गाड्या आणि मालवाहतूक गाड्यांची सुरुवात होऊ शकत नाही, कारण निधीची मोठी कमतरता आहे. देशाच्या इतर भागात रेल्वेला केंद्र सरकारकडून मोठं अर्थसहाय्य मिळतं, तर कोकण रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेड हे स्वतंत्र कॉर्पोरेशन असल्यामुळे ते या सहाय्यापासून वंचित राहिले असल्याचंही खासदार नरेश म्हस्के यांनी सांगितलं. रेल्वेच्या केंद्रीय अर्थसंकल्पात स्थान मिळवण्यासाठी कोकण रेल्वे कॉर्पोरेशनचे भारतीय रेल्वेत विलिनीकरण होणं आवश्यक आहे. विलिनीकरण झाल्यास रेल्वेचे ट्रॅक दुहेरीकरण, तिहेरीकरण आणि दरड कोसळण्यापासून संरक्षण मिळण्यासाठी उपाययोजना, सर्व रेल्वे स्थानकांवर पुरेशा उंचीचे फलाट, फलाटावरील शेड आणि पूल, coaching depot, loco shed, terminus यांसारख्या पायाभूत सुविधा तसंच भरीव निधी उपलब्ध होणार आहे. विलिनीकरण झाल्यानं रेल्वेच्या कमी दरात प्रवाशांना तिकीट उपलब्ध होणार असल्याची माहिती खासदार नरेश म्हस्के यांनी दिली आहे. नुकत्याच झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात महाराष्ट्र सरकारनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली कोकण रेल्वे कॉर्पोरेशनचे भारतीय रेल्वेत विलिनीकरण करण्यास मंजुरी दिली आहे. केरळ, कर्नाटक आणि गोवा यांनी यापूर्वीच या निर्णयाला संमती दिली आहे. महाराष्ट्रानं फक्त एकच विनंती केली आहे की या ऐतिहासिक ब्रँडचं नाव कोकण रेल्वे कायम राहावं आणि केंद्र सरकारनंही ते मान्य केलंय. केंद्र सरकारला आपण विनंती करतो की या विलिनीकरणाच्या प्रक्रियेला लवकरात लवकर गती दिली जावी आणि गेल्या 3 दशकांपासून दर्जा आणि संसाधने या गोष्टींची कोकण रेल्वे जी हक्कदार आहे ती तिला मिळायलाच हवी अशी अपेक्षा नरेश म्हस्के यांनी यावेळी व्यक्त केली.